अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. परवा आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीचा तुम्ही व्रत नाही करणारे, उपवास नाही करणारे, ठीक आहे, कोणाला नाही जमत, पण मग तुम्हाला या काही चुका करायच्या नाही आहे. काही गोष्टींची तुम्हाला काळजी घ्यायची आहे, काही नियम हे पाळलेच गेले पाहिजे. आपण व्रत करणार असेल, काहींना काही हेल्थ इश्यू असतात किंवा नाही काही कारणामुळे नाही जमत, पण महाशिवरात्री हा जो दिवस आहे ना, हा अतिशय पवित्र आहे. तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी जर तुम्हाला सेवा करायला जमत नाही, काही उपाय करायला जमत नाही आहे, तर कमीत कमी काही नियमांचं पालन करा. काही चुका आपल्या हातून होऊ नका देऊ. हे अंधश्रद्धा नाही आहे, हे काही नियम आहेत, कारण काही दिवस हे शुभ असतात. आता एवढे लोक महाशिवरात्रीचं व्रत करतात, अगदी म्हणजे वर्षभर एक ते उपवास नसतील करत, काही नसतील करत, पण महाशिवरात्रीचं व्रत बरेचसे लोक करतात. तर का करतात? नक्की तो दिवस काहीतरी त्या दिवसाचं पावित्र्य आहे, तो शुभ दिवस आहे, तर त्यामुळे लोक महाशिवरात्रीचं व्रत करत असतात. मग आपल्याला नाही जमत तर काही चुका आपल्या हातून नाही झाल्या पाहिजे, नाहीतर आपल्याला त्याचं मोठं नुकसान सहन करावं लागतं. कारण अशा शुभ दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर भगवान महादेव जे आहे यांचा आशीर्वाद आपल्याला कधीही मिळणार नाही. मग आपल्या जीवनामध्ये प्रॉब्लेम येतात. मग आपणच म्हणतो की असं माझ्या बाबतीत का होतं, तर या काही छोट्या चुका कळत नकळतपणे आपल्याकडून होऊन जातात. तर सगळ्यात पहिले बघा, आपल्याला या दिवशी मी तुम्हाला ऑलरेडी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की या दिवशी आपल्याला काय करायचं आहे काय नाही. तर सगळ्यात पहिले आपल्याला या दिवशी भगवान महादेवांची जमेल तेवढी आराधना उपासना करायची आहे. आपल्याला उपवास करायचा आहे, शरीराला झेपवत असेल तर उपवास नक्की करायचा आहे. यामुळे आपल्या आयुष्यातले सर्व संकट दूर होतात. यासोबतच या दिवशी बघा, आपल्याला सकाळी लवकर उठून, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर उठून घराची स्वच्छता करायची आहे, घर स्वच्छ करायचं आहे. यानंतर आपल्याला देवपूजा, सगळ्यात पहिले आंघोळ करायची आहे. आंघोळीमध्ये तुम्ही आंघोळ करताना पाण्यामध्ये तुम्हाला जे गंगाजल आहे त्याचे 1 किंवा 2 थेंब टाकायचे आहे. घरातल्या सगळ्यांसाठी हे करा, ठीक आहे. गंगाजल टाकल्यामुळे जसं आपण बघा आजकाल आपल्याला पवित्र नदीमध्ये जाऊन आंघोळ करणं शक्य नाही आहे, मग तुम्ही घरीच आंघोळ करताना जेव्हा पाणी तुम्ही काढतात तर त्या पाण्यामध्ये तुम्हाला 2 ते 3 थेंब गंगाजल टाकायचं आहे की जेणेकरून आपल्यातली नकारात्मकता, वाईट गोष्टी या धुतल्या जातात, ठीक आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला छान देवपूजा करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याच्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक कसा, कुठल्या गोष्टीने, ही सगळी माहिती मी तुम्हाला 2-3 दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. महिलांनो, दादांनो, शिवलिंग नसेल तर स्थापित करा. तुम्ही म्हणाल की ह्या ताई सांगतात की ही गोष्ट घ्या, ती गोष्ट घ्या, तर का बघा आपण इकडे तिकडे 100-200 रुपये खर्च करून टाकतो, त्यावेळेस आपल्याला काही वाटत नाही. मग देवाच्या गोष्टी, या गोष्टी एकदाच घ्यायच्या असतात आयुष्यामध्ये आणि त्याचा पूर्ण आयुष्यासाठी आपल्याला लाभ होत असतो. त्यामुळे या गोष्टी एकदा तुमच्या देवघरामध्ये अमुक एक गोष्टी ना त्या असल्याच पाहिजे, त्याचा लाभ तुम्हालाच होतो. म्हणून मी तुम्हाला सांगते की या गोष्टी तुमच्या देवघरामध्ये नसेल, रुद्रयंत्र आणि शिवलिंग जर तुमच्या देवघरामध्ये नसेल तर ते स्थापित करा. बघा, रुद्रयंत्राची सेवा केल्यामुळे आपल्या घरातल्या वाईट गोष्टी जाण्यासाठी खूप मदत होते. मुलांचा हट्टीपणा, तापटपणा, मुलं ऐकत नाही, अभ्यासामध्ये काहीतरी त्यांना प्रॉब्लेम आहे, त्यानंतर तुमचा नवरा व्यसनी असेल, कुठल्या व्यसनाच्या आहारी गेला असेल तर रुद्रयंत्रावर तुम्ही रुद्र वाचून ते जर पाणी त्यांना प्यायला दिलं तर 100% त्यांच्या या वाईट गोष्टींपासून सुटका होते. त्यामुळे मी तुम्हाला सांगते, या गोष्टी शिवलिंग आणि रुद्रयंत्र तुम्हाला घ्यायचं असेल, तुमच्या जवळपास कुठे मिळालं काही हरकत नाही, तिथून घ्या. नाही मिळते मी स्क्रीनवर तुम्हाला नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवू शकतात. आणि बघा आत्ता महाशिवरात्र परवाच आहे, त्यामुळे तुमच्यापर्यंत जर या गोष्टी मिळाल्या नाही लवकर तर तुम्ही कुठल्याही सोमवारी त्याची स्थापना करा, पण करा, तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्हाला पाहिजे तेव्हा घ्या, पण या गोष्टी आपल्या घरात ठेवल्यामुळे ना आपल्याला त्याचे खूप लाभ होतात. आणि मग मला कमेंट येतात की ताई आमच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम आहे, नवरा बायकोचे असे प्रॉब्लेम आहे, मुलांचे असे प्रॉब्लेम आहे, तर त्यावरच एक सोल्युशन म्हणून मी तुम्हाला हा उपाय सांगते. ठीक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला या दिवशी, आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी गरजूंना दान करायचं आहे. दान प्रत्येक शुभ दिवशी झालंच पाहिजे. असं आपण दान नाही करत म्हणजे लक्षात नाही येत कधी, किंवा कधी कोणी गरीब दिसलं तर आपण करतो, पण हरकत नाही, पण शुभ दिवशी दान हे झालंच पाहिजे. अगदी तुम्ही 5 रुपये द्या त्याला, पण द्या काहीतरी, कोणाला तरी गरजूंना काहीतरी दान करा, त्याच्यामुळे आपले पितृसुद्धा आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, कुठल्या चुका आपल्या हातून करणं टाळलं गेलं पाहिजे. तर सगळ्यात पहिले म्हणजे तामसिक भोजन या दिवशी टाळायचं आहे. म्हणजे बघा मद्यपान, त्यानंतर मांसाहार, ताई अंडेच चालतील का, हे चालतील का, नाही, शुद्ध शाकाहारी जेवणच आपल्याला करायचं आहे. बहुतेकदा या दिवशी उपवासच असतो, त्यामुळे आपण उपवासाचे पदार्थ खातो. जसं की बघा कोणी साबुदाण्याची खिचडी खातं, त्यानंतर आपले जे रताळे आपण म्हणतो तर ते कोणी खातं, त्यानंतर बटाट्याची भाजी केली जाते, कोणी बटाट्याचे चिप्स वगैरे ह्या त्या गोष्टी आपण खाऊ शकतो. गोड पदार्थ, फळं तुम्ही खा, चालेल, हरकत नाही. तुम्ही उपवास नसेल करत तर तुम्ही शाकाहारी जेवण घ्या, पण मांसाहार या दिवशी चुकूनसुद्धा करायचा नाही आहे, लक्षात ठेवा. त्यातल्या त्यात तुम्हाला जर तुम्ही उपवास करणार नसाल तर कांदा लसूणचा नियम तुम्हाला पाळता आला तर तो सुद्धा पाळा, कारण कांदा आणि लसूण हे सुद्धा तामसिक अन्न मानलं जातं, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्हाला काळं वस्त्र घालायचं नाही आहे. भगवान शिवांच्या बघा कुठल्या पण पूजेला शुद्ध पूजा जर करायची असेल तर त्या दिवशी शुभ्र पांढरं वस्त्र घातलं जातं. तर अगदी पांढरं नाही, पण तुम्ही नॉर्मल तुम्ही पांढऱ्या रंगाचं त्याच्यावर डिझाईन वगैरे आहे चालेल, पण काळ्या रंगाचा शक्यतो घालू नका, ठीक आहे. यानंतर तुम्ही बघा या दिवशी व्रत करताय, उपवास करताय आणि याला त्याला तुम्ही अगदी वाईट बोलताय असं बिलकुल करू नका. तुम्ही जर व्रत करताय, उपवास करताय तर घरातील वातावरण शांत ठेवा. एका हाताने कधीही टाळी वाजत नाही, त्यामुळे आपणच आपल्या घरामध्ये राहतो, तर त्यामुळे आपलं सगळं चांगलं होण्यासाठी, घरातल्यांचं सगळं चांगलं होण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी मिळून या गोष्टीची काळजी घ्या की घरामध्ये शांतता राहिली, एकमेकांशी भांडू नका, खोटं एकमेकांचा अपमान होईल असं काही बोलू नका, एकमेकांची निंदा करू नका, मोठ्यांचा तर अपमान बिलकुल करू नका. यानंतर बघा खोटं बोलू नका, कोणाशी फसवणूक करू नका, वाईट बोलू नका. इतर वेळेस पण आपल्याला हे नियम पाळायचे आहे, पण जर अशा अमुक एक दिवशी तुम्ही जर ही गोष्ट केली ना तर त्याच्यामुळे मग तुम्हाला या दिवसाचा अजिबात शुभफळ मिळत नाही. उलट आपल्यावर महादेव क्रोधित होऊन आपल्याला त्यांचा आशीर्वाद नाही मिळणार, मग आपल्यासोबत वाईट गोष्टी घडायला लागतात. त्यामुळे या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. भले तुम्ही सेवा करत नाही, उपवास करत नाही, बघा आपण म्हणतो की माणसाने माणसाशी माणसासारखं वागणं यालाच देवपण म्हणतात. मग भले तुम्ही व्रत करत नाही, उपवास करत नाही, मग कोणाला तरी काहीतरी मदत करता याच्यात सुद्धा खूप मोठेपणा आहे. पण मग कोणाचं वाईट चिंतू नका, कोणाला त्रास होईल असं काही तुम्ही करू नका. नंतर जसं मी तुम्हाला सांगितलं, मद्यपान वगैरे या दिवशी करायचं नाही, मांसाहार करायचा नाही आहे, वाईट शब्द कोणाला बोलायचे नाही, कोणाचं मन दुखवेल असं बोलायचं नाही, खोटं बोलणं टाळायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी चुकूनसुद्धा तुम्ही नख वगैरे कापू नका, केस कापू नका. नखं कापणं वगैरे ही गोष्ट आहे ना, एक वेळ तो एकच दिवस आपल्याला पाळायचा आहे. एक तर तुम्ही आदल्या दिवशी करा, दुसऱ्या दिवशी करा चालेल, पण त्या दिवशी असे हे कामं करू नका. नख कापणे, केस कापणे याचा जीवनावर अशुभ परिणाम व्हायला सुरुवात होते. मग आपल्याला कळत नाही की आपल्यावर ही वेळ काय येते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे चामड्याच्या वस्तू. आपल्याला माहिती जे लेदर असतं, चामडं असतं, हे जनावरांच्या कातडीपासून बनवलं जातं. तर त्यामुळे या दिवशी बघा चामड्याच्या वस्तू ज्या आहेत त्या खरेदी करू नये, त्या परिधान करू नये. जसं आपण लेदरचा बेल्ट वगैरे घालतो, तर या गोष्टी शक्यतो बघा हे छोटे छोटे नियम आहे, पण त्याचा कळत नकळतपणे कुठेतरी काहीतरी नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येत असते आणि त्याचा मग सगळ्यांनाच वाईट परिणाम भोगावा लागतो. तर त्यामुळे बघा तुम्ही सेवा करत नसाल तरी हे काही छोटे छोटे नियम पाळा, अतिशय हे महत्त्वाचे नियम आहे. आणि या दिवशी तुम्हाला महादेवांची जमेल तितकी साध्या भोळ्या मनाने तुम्हाला सेवा करायची. मी म्हणत नाही अगदी तुम्ही एक एक तास सेवा करा, थोडीशी सेवा करा. निदान ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही जप केला, वाटेल तेव्हा जप केला, मनात आठवेल तेव्हा तुम्ही जप करा. तुम्ही ट्रॅव्हलिंग करताय, काही तुम्ही काम करताय, त्यावेळेस तुम्ही ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय जप केला तरीही चालेल. फक्त या काही चुका ज्या आहे ना त्या तुम्ही होऊ नका देऊ, की जेणेकरून मग आपल्याला त्याचे वाईट परिणाम आपल्या आयुष्यामध्ये भोगावे लागतील. जसं काही शुभ दिवस असतात त्या दिवशी काही व्रत केल्यामुळे जसं फळ मिळतं ना, त्याचप्रमाणे शुभ दिवशी जर काही आपण वाईट कामं केले, चुकीचे कामं केले, तर मग त्याचे वाईट परिणामसुद्धा आपल्याला भोगावे लागतात. मग तशी आपल्याला तयारी ठेवावी लागेल. म्हणून उगाचच अशा काही वाईट गोष्टी आपल्याच हाताने ओढवून घेऊ नका. काही गोष्टींची काळजी नक्की घ्या. आणि हे मी परत सांगेल की हे काही अंधश्रद्धा नाही आहे, हे काही अमुक एक दिवसाचे नियम असतात, ते आपण पाळले गेले पाहिजे. लोकं एवढे 2-2 4-4 तास तप करतात, सेवा करतात आणि आपल्याला फक्त तर काही गोष्टींची काळजी घ्यायची, मग एवढं तर आपल्याकडून झालंच पाहिजे, ते पण आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी. तर बघा, ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.